नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संचालक आहेत सन्माननीय मनसूर खतीब साहेब, त्याचबरोबर जमदाडे साहेब, राम सरगर यांनी या तालुक्यातली परिस्थिती आज वेळोवेळी मांडली. त्याच्या आधी सुद्धा ज्यावेळेस 16 ते 21 मी संचालक होतो त्यावेळेस सुद्धा पहिल्यांदा आमच्या संचालक मंडळानं त्यावेळेस निर्णय केला की त्या मंडळात मला वाटतं मानसिंग बावगे होते की सर्व या तालुक्यातल्या सोसायट्या, या जिल्ह्यातल्या सोसायट्या ह्या सक्षम झाल्या पाहिजेत आणि त्यांना काहीतरी आपण आर्थिक मदत केली पाहिजे. आणि मग पहिली जे काही इमारतीसाठी पैसे द्यायचे त्या इमारतीच्या माध्यमातून गाळे काढता येते, त्याचबरोबर त्या गाळ्या काढलेल्या गाळ्यात त्या सोसायटीच्या माध्यमातून वेगवेगळे व्यवसाय त्या सोसायटीला तयार करता येतात. अशा पद्धतीची संकल्पना या निमित्तानं त्यावेळेस मांडली गेली आणि आज ती आज अखेर चालू आहे. आणि आज आपल्या तालुक्याची परिस्थिती जरी याच्या आधी वेगळी असली तर 2019 ते 2024च्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काही काम झालं त्या या ठिकाणी आपल्या या तालुक्यातली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसत आहे की जयंतराव पाटील साहेबांनी जलसंपदा खातं त्यांच्याकडे होतं, 4 TMCची सॉरी 6 TMCच्या आसपास काहीतरी आपण पाणी या तालुक्यासाठी रिझर्वेशन घेतलं. त्याचबरोबर ती योजना कार्यान्वित होऊसपर्यंत आपल्याला या पूर्वाला खास करून की तुमची बबलेश्वरच्या पाण्याची व्यवस्था कुठनं काही ना ती आजपर्यंत सुद्धा या वर्षी सुद्धा आपल्याला पाणी आलेलं आहे. पण अशा पद्धतीची जिथं जिथं या तालुक्यातल्या लोकांना, या शेतकऱ्यांना पाणी मिळेल अशी व्यवस्था या निमित्तानं झाली. पण आज तीच परिस्थिती आज बदलताना आपल्याला दिसतंय. जी एकेकाळी तालुक्यातली एकूण क्षेत्रफळापैकी साधारणतः 40 ते 41 हजार हेक्टर ओलिताखाली होतं, पण आज तीच परिस्थिती जर बघायला गेलं तर जवळजवळ 1,07,000 हेक्टर आज ओलिताखाली आलेलं आज आपलं क्षेत्रफळ दिसतंय. तर अशा पद्धतीचं जसं जगताप साहेबांनी सांगितलं की ही परिस्थिती जर बदलायची असेल तर कोण बदलू शकतं, तर या तालुक्यातला जो काही या तालुक्यातला सुपुत्र असेल तोच बदलू शकतो. कारण एक मी उदाहरण कायमस्वरूपी काय या निमित्तानं आपल्याला देईन की ज्या ज्या वेळेस आपल्या घरात एक घर असताना त्या घरातल्या अडचणी येत असताना ज्या घरातल्या अडचणींना सामोरं जावं लागतंय ते कर्त्या पुरुषाला जावं लागतंय आणि त्या कर्त्या पुरुषाच्या माध्यमातून जी आपल्या कुटुंबाची अडचण सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जातो ती शेजारच्या घरातल्या कर्त्या पुरुषाकडनं कधी होत नाही, हे सुद्धा आपल्याला या तालुक्यातल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. कारण या तालुक्यातली जर परिस्थिती बघितली तर आतापर्यंत जवळजवळ 5 ते 6 आमदार आज बाहेरचे झालेले आहेत, म्हणजे बाहेरच्या लोकांना निवडून दिलेले आहेत. पण या लोकांनी आपल्या तालुक्यातल्या लोकांच्याकडे प्रत्यक्षरित्या दुर्लक्ष केलं आणि त्याचा फटका आपल्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना बसलेला आहे. म्हणून जे काय जगताप साहेबांनी आज मांडलं या ठिकाणी त्याचा विचार येणाऱ्या काळात सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. आज केंद्रातलं राज्य असू दे किंवा राज्यातलं राज्य असू दे, कुणाचं आहे तर ते बीजेपीचं आहे, हे सगळ्यांनी आपणच निवडून दिलेलं आहे. पण त्या माध्यमातून या आपल्या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवताना प्रामुख्यानं दिसतायत का? मी या ठिकाणी या सभेच्या माध्यमातून फक्त एक उदाहरण देईन की एका संघमध्ये हॉटेल असतं आणि त्या हॉटेलच्या बाहेर एक बोर्ड लावलेला असतो की गाजर हलवा मिळेल. मी बाकीचं म्हणणार नाही, पण आणि मग त्या हॉटेलच्या बाहेर हलवा मिळतोय फुकट म्हणल्यानंतर ओळ लागते, पण प्रत्यक्षात आत गेल्यानंतर की तिथं काय असतं त्या हॉटेलमध्ये की एक दोरी असते आणि त्या दोरीला एक गाजर अडकवलेलं असतं आणि ते उलट टांगून ठेवलेलं असतं. आणि मग प्रत्यक्षात गाजर हलवा म्हणल्यानंतर आमच्या तालुक्यातली बरीचशी लोक आज त्या हॉटेलमध्ये जातात, काहीतरी मिळेल, पोट भरेल, पण प्रत्यक्षात तिथं त्या आत गेल्यानंतर त्यांची निराशा होते आणि मग ते गाजर हलवा असा प्रकार करून परत आज आपल्याला परत बाहेर यावं लागतं. ही तालुक्यातली आज अवस्था या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आज जे काही इथले आमदार आहेत, पाटील साहेब, या 8-9 महिने झाले विधानसभा इलेक्शन होऊन, आज आम्हाला मोठी मोठी फक्त स्वप्न दाखवली जातात. मग काही ठिकाणी MIDCचं दाखवलं जातं, काही ठिकाणी RTO कार्यालय दाखवलं जातं, पण या तालुक्यातल्या लोकांना त्याची कितपत गरज आहे हे सुद्धा आपण या तालुक्यातला एक प्रमुख आहात म्हणून आज समजून घेणं गरजेचं आहे. या तालुक्यातल्या लोकांना प्रामुख्यानं काय पाहिजे तर पाणी पाहिजे. जर पाणी मिळालं तर आमच्या तालुक्यातल्या लोकांना काहीही गरज नाही. आज एकीकडं राज्य सरकार सांगतंय की आम्ही इलेक्शनच्या काळात त्यांनी आपल्याला सांगितलं की बरीचशी आश्वासनं दिली होती, पण एक आहे की शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा व्हायचा असेल तर त्यांनी पहिला काय सांगितलं आपल्याला, कर्जमाफी देऊ. दिली का? आज 9 महिने झाले. आज अशी परिस्थिती आहे, माझ्यापेक्षा जास्त जयंत पाटील साहेब सांगू शकतील की आज जी झालेली काम आहे त्या कामांचे पैसे द्यायला सुद्धा या राज्य शासनाकडे पैसे नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झाली. आज या तालुक्यातला जो सिंचनाखाली येणारी जी जमीन आहे त्या जमिनीला जर पाणी मिळायचं असेल तर आपल्या खऱ्या अर्थानं आपल्याला काय पाहिजे होतं, तर आपली भांडी आज मोठ्या प्रमाणात तयार होणं गरजेची होती. म्हणजे भांडी याचा अर्थ काय की तलाव, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, साठवण तलाव, हे जे काय व्हायला पाहिजे होतं ते आज 29 तलावांचा निधी आज ती निधी अभावी ते सगळे कामं कॅन्सल केली पाटील साहेब. अशी परिस्थिती आपल्या तालुक्याची आहे. म्हणून येणाऱ्या काळात की आपण बऱ्याचशा निवडणुकीनं सामोरं जाणार आहोत आणि निवडणुकीनं सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की एक तर काय की बीजेपीकडे बोल तर रेटून बोल हे सगळ्यांनाच आपल्याला माहित आहे.
ಸರ್ಪಂಚ್, ಉಪ ಸರ್ಪಂಚರಾಗಿರುವಂತಹ ಸುಭಾಷ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ಕೂಡ ಶರಣಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ, ಈ ಒಂದು ಸೊಸೈಟಿಗೆ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದು ಆಗಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ರೈತ ಬಾಂಧವರೇ, ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮದ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿಗಳು.
आज कुठली कशा प्रकारची संस्कृती आज ते आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांनाच आज बघायला मिळत आहे. म्हणून म्हणतो, जर सर्वसामान्य लोकांच्या फायद्यासाठी सर्वसामान्य केंद्रबिंदू मानून जर काम करणार असेल तर महाविकास आघाडीच्या प्रत्येक सदस्याला आपण निवडून दिलं पाहिजे.
ಬಹುಶಃ ಒಂದು ಊರು ಸುಧಾರಣೆ ಆಗಬೇಕಾಗಿತ್ತಂದ್ರೆ, ಒಂದು ದೇಶ ಸುಧಾರಣೆ ಆಗಬೇಕಾಗಿತ್ತಂದ್ರೆ, ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನ ಜೀವ ಉಳಿಬೇಕಾಗಿತ್ತಂದ್ರೆ ಯಾವ.
एवढंच या विचार मंचाच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आज या सोसायटीच्या माध्यमातून एक मोठी चांगली इमारत आज कैलासवासी बसवराज काकांचं नाव त्यांना दिलेलं आहे. मी सोसायटीचे चेअरमन, सर्व संचालक, सर्व सभासदांना मनापासून धन्यवाद देईन की
शेतकरी शेतकऱ्याच्या कुटुंबाला मदत करण्याची भूमिका ही सातत्यानं काकांनी केली. त्यांचा माझा संबंध, ते जिल्हा परिषदचे सदस्य झाले आणि जिल्ह्याला आले, त्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांचा माझा राजकारणामध्ये संबंध आला आणि शांत मनमिळाऊ व्यक्तिमत्व, सातत्यानं लोकांच्या विकासाचा विचार घेऊन पुढे जाणारे व्यक्तिमत्व, मग सहकारात असू दे, राजकारणात असू दे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असू दे, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असू दे, लोकांना आपल्यामुळे मदत झाली पाहिजे ही भूमिका घेऊन वाटचाल करणारं नेतृत्व म्हणून स्वर्गीय बसवराज काकांच्याकडे आम्ही सगळे जिल्ह्यातली लोक ही प्रामुख्याने पाहत होतो.
मी जिल्हा बँकेचा संचालक असताना किंवा आता अध्यक्ष असताना काकांनी विकास सोसायटीचा विषय असेल, बँकेचा विषय असेल, सातत्यानं ते आम्हा मंडळीशी सगळ्यांच्याशी चर्चा करायचे आणि प्रामुख्यानं शेतकरी विकासाचे निर्णय झाले पाहिजेत हा आग्रह सातत्यानं काकांनी त्या ठिकाणी धरलेला. तुम्हा सगळ्यांना सुद्धा या गोष्टी माहीत आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि ती शेतकऱ्यांच्यासाठी काम केलं पाहिजे हा त्यांचा सातत्यानं हा प्रामुख्यानं त्यांचा आग्रह असायचा. आणि त्या पद्धतीनं मी आता गेली 3.5 वर्ष त्या ठिकाणी अध्यक्ष आहे आणि तुमच्या गावचे, तुमच्या तालुक्यातले प्रकाशराव असतील किंवा मनसूर खतीब साहेब असतील किंवा आता नव्यानं संचालक झालेले रामचंद्र सरगर असतील, आम्ही सगळी मंडळी चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे ही भूमिका घेऊन हा प्रामुख्याने पुढे निघालो. बँकेत ज्यावेळेस कर्ज वाटपाचा विषय येतो किंवा वसुलीचा विषय येतो तेव्हा जत तालुका सातत्यानं हा चर्चेमध्ये आलेला असतो. कारण तुमच्या इथं मगाशी प्रकाश समदाडे साहेब म्हणले ते अगदी खरं आहे की जतमध्ये संचालक मंडळ सोसायटी चालवत नाही, सचिव लोक ही सोसायटी चालवतात. ही प्रामुख्याने परिस्थिती बदलली पाहिजे. तुम्ही जर माझ्या तालुक्यात आला, वाळवे तालुक्यात आला, मी परवा सुद्धा जतमध्ये बोललो, माझ्या तालुक्यातल्या 89 सोसायट्यापैकी 85 सोसायट्या ह्या 100% वसूल झालेल्या सोसायट्या, 4 सोसायट्या आमच्यातल्या फक्त त्या ठिकाणी अडकलेल्या सोसायट्या. ही परिस्थिती प्रामुख्याने तुमच्याकडे आली पाहिजे. जयंतराव पाटील साहेब जलसंपदा मंत्री झाले, विक्रमदादांनी त्यांच्याकडे आग्रह केला आणि जलसंपदा मंत्री म्हणून तुमच्या हक्काचं पाणी जे चांदोली डॅम मधलं पाणी आहे, म्हणजे शिराळच्या जिल्ह्याच्या त्या टोकाचं पाणी ह्या टोकाला आणायचा निर्णय, 7 TMC पाण्याचा निर्णय हा जयंत पाटील साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना घेतला. आणि तुमचा भाग जे कैलासवासी राजाराम बापूंनी स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्याची भूमिका ही जयंतराव पाटील साहेबांनी पाटबंधारे मंत्री असताना केली आणि त्याची पूर्तता, पाण्याची पूर्तता केली आणि त्या योजनेला गती खऱ्या अर्थानं द्यायचं काम हे जयंत पाटील साहेबांनी त्या काळामध्ये केलं. आणि त्यावेळी विक्रमदादा हे तुमचे लोकप्रतिनिधी होते. खऱ्या अर्थानं अशी भूमिका घेऊन राजकारणामध्ये जो पुढे जातो तो खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या उपयोगाच्या भूमिका घेऊन पुढे जातो, तो राजकारणामध्ये शेवटपर्यंत टिकतो, सातत्यानं टिकतो. कोणतरी येतं, काहीतरी बोलतं आणि त्यामुळं काहीतरी वेगळं बोलायचं, कुणावर तरी टीका टिप्पणी करायची आणि आपल्याला प्रसिद्ध मिळवत त्या लागायची, अशी प्रवृत्ती राजकारणामध्ये जास्त काळ चालत नाही, जास्त काळ टिकत नाही. आणि त्यामुळं आपल्याला स्थिर जर राजकारण करायचं असेल, विकासाची भूमिका घेऊन जर पुढे जायचं असेल तर आपल्याला चांगल्या विचारांच्या पाठीमागं ताकद उभा करणं, चांगल्या विचाराला बळ देणं हे प्रामुख्यानं तुम्ही करणं हे गरजेचं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आमचे दोन्ही संचालक बोलले, प्रामुख्यानं कर्जमाफीचा विषय हा 29 पर्यंत आता तुमच्या डोक्यात काढून टाका. जोपर्यंत लोकसभा निवडणूक येत नाही किंवा विधानसभा पुढली येत नाही तोपर्यंत कर्जमाफी हे सरकार करत नाही. आणि त्यामुळं जत तालुक्यासाठी फक्त आम्ही परत एकदा वन टाइम सेटलमेंट किंवा सवलतीची योजना तुम्हाला जवळजवळ किती 15-16 कोटीची आम्ही व्याजामध्ये सवलत दिली. तोच निर्णय आम्ही आता परवाच्या जनरल मिटिंगला घेतला. आणि परत एकदा जत तालुक्याला कर्जमुक्त करायचं असेल, जत तालुक्याच्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज संपवायचं असेल तर वन टाइम सेटलमेंट योजनेच्या माध्यमातून, OTS योजनेच्या माध्यमातून त्या योजनेचा लाभ जर तुम्ही घेतला, कारण शेवटी व्याजाचं मीटर हे कधीच थांबत नाही. आपलं घड्याळ कधी थांबतं का? त्यामुळे व्याजाचं मीटर हे कधी थांबत नाही आणि 29 पर्यंत कर्जमाफी काही होत नाही. आणि त्यामुळं तुम्हाला दिलासा देण्याची भूमिका ही त्या निमित्ताने आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सगळ्या संचालकांनी आम्ही त्या ठिकाणी घेतल्या आणि त्या योजनेचा लाभ तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये घ्यावा एवढीच अपेक्षा मी या निमित्तानं करतो. मी सुभाष पाटलांना त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी वडिलांचं कार्य फार ताकदीनं पुढे नेण्याचा प्रयत्न जो चालवलाय, मग त्यांचं सहकारातलं काम असेल, शिक्षणातलं काम असेल, समाजकारणातलं काम असेल, ताकदीनं सुभाषराव पाटील हे घेऊन पुढे जातात आणि सगळी नेते मंडळी हे त्यांच्या पाठीमागे राहण्याची भूमिका करतात. एक चांगली गोष्ट या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आज आपण मंचगाव जर बघितलं तर सगळी ह्या तालुक्यातली ज्येष्ठ मंडळी आहे, त्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी एकोप्यानं एकजनपणानं लोकांच्या विकासाची भूमिका घेऊन पुढे जाण्याची भूमिका इथून पुढल्या काळामध्ये घ्यावी एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो.